नजर काढू ग येडा माईची नजर काढू ग, नजर काढू ग येडा माईची नजर काढू ग, नजर काढू ग येडा माईची नजर काढू ग, नजर काढू ग नजर काढू ग येडा माईची नजर काढू ग, नजर काढू ग माझ्या माईची नजर काढू ग, नजर काढू ग येडा माईची नजर काढू ग.
मला बी दिसू दे ना जरा, मी बी दिसू दे ना व्हिडिओ मध्ये.
देवाधिकात मिरवली तिला तिन्ही लोकात, ते तर कली असं धोपर युगात, झाला कली येडू साऱ्या जगात, धावत पळत खेळत वळत आणा की झाडू ग, बाय बाय आणा की झाडू ग, हा नजर काढू ग.
ए, नीट ऐका शब्द, मला पण नाही कळले, पण तुम्हाला तरी कळले का नाही बघायचंय. ह्याचा आवाज काय कमी का झालाय दादा? हॅलो हॅलो हॅलो, मॉनिटर पण झाले, मॉनिटर. हॅलो, हा ये बात. आता अंतर ऐकायचा, अंतर ऐकायचा, अंतर ऐकायचा. हा हॅलो, हा ये बात, अंतरा.
हा, त्या स्वर्गात न देवाधिकात मिरवली तिला तिन्ही लोकात, ते तर कली असं धोपर युगात, झाला कली येडू साऱ्या जगात, धावत पळत खेळत वळत आणा की झाडू ग, बाय बाय आणा की झाडू ग, आहा नजर काढू ग, येडा माईची नजर काढू ग, नजर काढू ग, येडा माईची नजर काढू ग, नजर काढू ग, येडा माईची नजर काढू ग, नजर काढू ग, येडा माईची नजर काढू ग. नारद तुंबर जयेंद्राची यश किनारा गंधर्वाची, सहा ऋतू दिशा नक्षत्राची, नजर लागली समिंदराची, सोन्याच्या जरीच्या भरीचा जरीचा पदर फाडू ग, बाय बाय पदर फाडू ग, आहा नजर काढू ग, येडा माईची नजर काढू ग, नजर काढू ग, येडा माईची नजर काढू ग,
फक्त तुमच्या टाळ्यांचा आवाज आणि ह्याचा अंतरा तालामध्ये, तालामध्ये तुमच्या टाळ्या. 1 2 3 4. फक्त टाळ्या, फक्त टाळ्या, फक्त टाळ्या. ओके, अंतरा, अंतरा.
नारद तुंबळाच्या इंद्राची, यश किनारा गंधर्वाची, सहा ऋतू दिशा नक्षत्राची, नजर लागली समुद्राची, सोन्याच्या तरीच्या जरीचा फरीचा पतारा पाडू का, बाय बाय पतारा पाडू का, आहा नजर काढू का, माईची नजर काढू का, नजर काढू का, येडा माईची नजर काढू का, नजर काढू का, येडा माईची नजर काढू का, नजर काढू का, येडा माईची नजर काढू का. एका येडसती हिमालयाची, मला किना माया शिवालयाची, रहिवासती यरमायाची, डोंगर कोकिळा गोडा गायाची, सोन्याच्या तरीचा सन.
थांबा थांबा, टाळ्या वाजू नका, थांबा.
एका येडसती हिमालयाची, मला किना माया शिवालयाची, रहिवासती यरमायाची, डोंगर कोकिळा गोड गायाची, कापूर झालेला काळाला वळाला तुकडा तोडू का, बाकर तुकडा तोडू का, आहा नजर काढू का, येडा माई नजर काढू का, आहा नजर काढू का, नजर काढू का, येडा माईची माझ्या नजर काढू का, नजर काढू का, येडा माईची माझ्या नजर काढू का.
हे ह्याचे शब्द जे आहेत ते खूप छान लिहिलेले आहेत शब्द. आमच्या आईनी म्हणजे त्याच्या आजीनी बक्षीस दिलंय. कोणासाठी? कोणाकडनं बक्षीस आहे? झकास मराठी या चॅनल कडून फक्त बक्षीस गाण्यासाठी नाही ना, त्याच्या पाठांतरसाठी नाही, तर बक्षीस त्याच्या फक्त ऍक्टिंग साठी आहे. तरी ऍक्टिंग बघायची आपल्याला. आमचे संजू भाऊ निरजकर जाधव.
अरे बाबा, गोरे महाराज मोडलिमकर ज्यांच्याकडे 20 तारखेला आता कार्यक्रम आहे माझा आणि माझ्यासोबत कार्यक्रम आहे कोमल पाटोळे. कोमल पाटोळे आणि माझा सोबत कार्यक्रम ज्यांच्याकडे आहे. काल कोमल पाटोळे पहाटे 3 वाजता आल्या माझ्याकडं. त्यांनी आमच्या नवरा बायकोला आहेर केला आणि त्यांना म्हणले आज काही येणं होत नाही कार्यक्रमामुळं, पण 20 तारखेच्या कार्यक्रमाला मोडलिमला येतो असा त्यांनी शब्द दिला. तर ज्यांना कोणाला कार्यक्रमाला यायचं त्यांनी मोडलिमला कार्यक्रमाला जरूर या 20 तारखेला. तर आमच्या मोडलिमकरांनी सुद्धा बक्षीस देऊन सन्मानित केलं या पोराला. आणि आमचा छोटा त्याचा पुतण्या, ह्या चुलत्याचा पुतण्या, हे बघा हा ज्याने बक्षीस दिले ती 10 रुपये त्याला ठेवले होते त्याने दुसऱ्या हातात, पण त्याचा पिता आमच्या सरपंच बाई सकटताई यांच्याकडून सुद्धा बक्षीस, धन्यवाद. आणि एवढे अवघड शब्द आहेत. आमचा संतोष बाबर आणि गजूभाऊ तौर यांच्याकडून सुद्धा या ठिकाणी बक्षीस आलं. बक्षीस ऍक्टिंग साठी होतं. ऍक्टिंग तुम्ही बघणार आहेत, पण त्याआधी मला ओमला काय म्हणायचं
हे गाणं तुम्ही ऐकलं असेल कदाचित युट्यूबला किंवा नसेल, पण हे गाणं मी गायलंय. सगळ्यांनी एकदा माझ्यासाठी टाळ्या वाजवा. वा. आता दुसरी गोष्ट अशी, टाळ्या का वाजवायच्यात? कारण की ह्या गाण्याचे शब्द एवढे अवघड आहेत, ते मला सुद्धा गाताना त्रास झालाय आणि ह्या पोरांनी सहज पाठ केलंय. एकदा याच्यासाठी जोरदार हात वरती करून टाळ्या वाजवा.
आणि एका अंतरे ह्याची ऍक्टिंग बघायची. आता फुल ऍक्टिंग मध्ये तो दाखवणार, तुम्ही सर्वांनी तयार राहा. चलो तयार राहा. हा, आणि दुसरी गोष्ट, ओमनी ज्याने गायले गाणं त्याच्याकडून 300 रुपये बक्षीस. आणि आवर्जून मी ह्या पोराचा उल्लेख करेल. नवीनच मार्केटमध्ये हा माझा विद्यार्थी आहे. हा उत्कृष्ट बासरी वादक आहे. आणि माझा विद्यार्थी कशासाठी आहे तर माझ्या स्टाईलने तो गाणी लिहितोय. गाणी गाणी कशी लिहावी तर त्यांनी माझा अभ्यास केला आणि हे गाणं त्यांनी लिहिलंय. सर्वांनी जोरदार टाळ्या. या बात आहे. अभिनय आडणे उत्कृष्ट फ्लूट वादक, बासरी वादक उत्कृष्ट आहे. माझ्याकडे साईड रिदम वाजवतो आणि उत्कृष्ट असा गीतं लिहितो. माझी मी बरीचशी गाणी त्याची गायलेली आहेत आणि हे सुद्धा गाणं त्यांनीच लिहिलंय. आणि आमचे थोरले बंधू शामराव कांबळे यांनी सुद्धा या गीतासाठी त्याच्या बोबड्या बोलातून एवढे पाठांतर आणि एवढं छान हे कौतुक म्हणून त्यांनी बक्षीस दिलं. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवा, जोरदार टाळ्या. क्या बात आहे. हा,
असं शेणकरी एवढं मत जा बघ मेळा असा असा शेनकरी येडू माताचा बघाय मेळा देवाधिकाचा नीतासा नारद तुंबर जयेंद्राची यश किनारा गंधर्वाची सहार दिशा नक्षत्राची नजर लागली समितराची सोन्याच्या तरीच्या जरीचा भरीचा पदर पाडू ग बाय बाय पदर पाडू ग आहा नजर काढू ग याला माय नजर काढू ग आहा नजर काढू ग याला माय नजर काढू ग.
आमचे मेहुणे आणि ह्या पोराचे मामा आदरणीय विकासरावजी नवगिरे पाटील,
आर्टिस्ट पाटील अनिल पाटील म्हणलं बाबा ते मालिक
प्रसिद्ध गाडा मालक कोण? विकास नवगिरे.
ती नाही, ती नाही, ती नाही, ते अनिल पाटील काहीतरी म्हणलं रे, त्याला विचार रे. माझ्या डोक्यातलं गेलंय आणि ह्याच्या डोक्यातलं का चाललंय माहिती आहे का?
अनिल,
लोटा बघितल्यामुळं.
हा ह्यो पण विसरायला लागला, ह्याला जास्त बक्षीस व्हायला लागलं म्हणून. तर बक्षीस देणाऱ्यांनी जरा एक खटे द्या.
हे मोनू जाधवला विचार,
मोनू जाधव
त्याचं ते आर्टिस्ट काय त्याचं नाव विचार रे.
आणि आमचे मोरे दादा मोरे यांच्याकडून सुद्धा 100 रुपये बक्षीस आलंय. आणि तसेच अर्जुन जाधव,
अशोक, अशोक जाधव, अशोक, अशोक.
अशोक जाधव आपले बन्सीलाल मधले, बन्सीलाल मधले आणि माधव करंजे कुठे आहे माझ्या? माधव करंजेकडून सुद्धा बक्षीस आलंय.
ते दिलेत पैसे, नाव घेतलंय की मगाशी अशोक जाधवचं.
अशोक जाधवचं नाव घेतलेलं आहे.
दिले पैसे फक्त.
धन्यवाद. तर त्याचे शब्द आहे का? शब्द आणि ऍक्टिंग बघा, शब्द आणि ऍक्टिंग बघा काय होती परत.
बाळासाहेब लोखंडे.
त्या स्वर्गात ना देवाधिकत मिरवले तिला तिने लोकात ते तर कली असं तो युगात झळकली येळू सराय जगात धावत पळत खेळत पळत आणा की झाडू ग बाय बाय आणा की झाडू ग नजर काढू ग.
हे अंतरे अवघड आहेत.
हे तरी.